Hello guys, welcome back to Gita's vlog. So आज आम्ही नवरात्री स्पेशल गरबा डान्स, गरबा नाईट करतोय. सो आमच्यासोबत आहेत मानसी, माझी बेस्ट फ्रेंड सिद्धी आणि भाभी. नाम बोलो ना आपका.
दिनमणी.
हाँ, उधर देख के बोलो.
<laughs> दिनमणी.
तो आज हम लोग गरबा नाइट के लिए यहाँ पे सब जन आए हैं.
गरबा नाईटचं काहीच प्री प्लॅन नव्हतं. अचानक दुपारी आम्ही सगळे सोबत बसलो आणि अचानक प्लॅन झाला. आवरल्याच्या नंतर सगळ्यांना मी साडी ड्रेप केली. साडी ड्रेप केल्याच्या नंतर आम्ही आकाशसोबत काही फोटो काढले. मानसीने, मी आणि आकाशच्या मम्मीने व्हिडिओज, फोटोज वगैरे काढले. ते काढत असतानाच आले, तर तेवढ्यात आले माझे मिस्टर. त्यांनी आल्याच्या नंतर ना थोडंफार आम्ही तिघींनी फोटोशूट केला. मानसीचा आमचा जरा फोटोशूट झाला भाभीसोबत. भाभी बेसिकली आसामची आहे, तर
जायचं का परीच्या दुकानात का चिखलात नको वर जायचं.
जाऊया. मानसीला मध्येच का काम आठवलंय. आम्ही आता चाललोय कोणाच्या दुकानात? परीच्या दुकानात नाही चाललो, वरती चाललोय.
परीच्या दुकानात नाही चाललो वरती.
<laughs> आणि आमचे आहोवरती स्वयंपाक बनवतात ते आणि आम्ही इथं खाली डान्स करतोय.
हम्म, आणि आम्ही नाचतोय. लाज पण वाटत नाही आम्हाला.
<laughs> काय काम आहे ग तुझं?
मला फ्राईड राईस खायचा आहे. सो मी वा वा, लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
अरे वा,
फ्राईड राईस मसाला आणायला चाललो.
चला ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा.
तर ते माल मागवला ना दुसऱ्याकडे.
ए, हा वेगळा आहे का गीता?
किती देऊ?
एकच द्या.
नाही, चिंग्स चायनीजचा आहे ना फ्राईड राईस मसाला.
मानसीला आमच्या कधी पण काय पण खायची क्रेविंग होते, त्यामुळे तिला फ्राईड राईस खायचा होता. तर तो मसाला आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. तो
सो आता सामान घेतलंय,
घरी चाललोय.
परत घरी चाललोय. आता तिथे गेल्यावरती परत डान्स करायचा, गरबा करायचा, दांडिया करायचा. मानसीला आमच्या दांडियानी जमत नाही, त्यामुळे हातानेच करावं लागायला लागलंय.
खायचं आणि झोपायचं.
सो मानसी, काय बोलायचंय?
हम्म हा नाही बोलायचं, शिकायचं दांड्यानी कसं खेळायचं ते शिकलं पाहिजे.
चला आपण शिकूया दांड्यानी कसं खेळायचं. आम्हाला पण कोणाला परफेक्टली येत नाही, बट तरी पण ट्राय करतोय. एक एन्जॉयमेंट म्हणून आम्ही कंटिन्यू करतोय. बघा आमचे लाईट्समॅन देवा मामा, <laughs> मानसी हाय. मानसीचा उलटा हाय घ्या. मागची आमची सोसायटी आहे आणि चौथ्या मजल्यावरती किचनची लाईट चालू आहे आमची तिथे. आणि
हाय,
हे मुस्कान, तुझं नाव काय?
I am Monika Sharma.
काय?
Monika Sharma.
मला आज कळलं तुझं नाव मोनिका आहे. कायची?
आमची आन बान मान शान काळी गायची आमची.
मगाशी आमच्या गायचीचा चेहरा दिसत नव्हता लाईटीची कमी असल्यामुळे. तर आता इथं ही मुस्कान, आम्ही तिला मुस्कानच बोलतो, पण तिचं नाव मोनिका शर्मा आहे. आणि मी नवीन असल्यामुळे मला माहीत नाही ते कोण आहे. मानसीच्या थ्रू माझी सगळ्यांची ओळख होती आहे, because area नवीन आहे माझ्यासाठी. तर ही गायची आहे जी कुर लॉंग कुर्तीमध्ये आहे ती, तिचं नाव संचिता साठे आहे. आणि इकडे आमचं चालू होता येणं जाणं, डान्स करणं, मधनंच गायब होणं, सगळंच चालू होतं. त्याच्या अगोदर पण खूप एन्जॉयमेंट केला, बट क्लिप्स काढली नाही. रँडमली क्लिक झालं की बाबा ब्लॉग करूयात, एक मेमरी म्हणून आपल्याकडे सेव्ह राहतील काही आठ आठवणी. मी आणि भाभी तर आम्ही दांड्या खेळायला स्टार्ट करतच होतो, तर मध्ये मध्ये झिप्पू येत होता. झिप्पू हा मानसी यांचा पाळीव कुत्रा आहे, त्याचं नाव झिप्पे आहे, त्याला झिप्पे म्हणतात सगळेजण. तो आम्हाला दांडियाच खेळू देत नव्हता, मध्ये मध्येच येत होता. फायनल मानसीला पाठवलं होतं काकींना बोलवायला.
आता आपण आलेलो आहे काकीच्या घरामध्ये.
म्हणजेच माझ्या सासूबाईंच्या घरात.
तुझी कोणती सासू?
चुलत सासू.
आजी सासू.
येस, चुलत आजी सासू.
हे आमच्या काकींचं घर आहे, काकींचं देवघर. तिथं काकीच्या दोन देवे आणि ते घट आहे. इथं बेडरूम आहे. काकी
हे आमचे दोन म्हणजे दीदीचे दोन मुलं आहेत असं ती म्हणती.
शिम
हा सिम्बा आणि बहिरा.
बघ आले देवा मामा, त्यांचंच घर आहे हे. काकींचा चाललाय तर स्वयंपाक. काकी आहेत आमच्यात नटून थटून तयार. काकी काय बोलसाल?
काय बोलू? या भाकरी करायला.
काय बनवलंय काय बनवलंय तुम्ही जेवायला?
जेवायला भेंडी बनवली, डाळ भोपळा बनवलाय, भात बनवलाय. आता भात बाजरीच्या भाकरी बनवायच्यात, वरायची भाकरी.
आम्हाला सगळ्यांना टोला देऊन सिद्धी जी ननंद, हिची ननंद सिद्धी गेली जेवायला आणि आम्ही बसलो इथं उपाशी दांड्या खेळत.
कोणतेच इन्स्ट्रुमेंट नाही आहे किंवा कोणतंच इलेक्ट्रॉनिक गॅजेट नाही आहे आमच्याकडे, जसं की रिंग लाईट किंवा कॅमेरा वगैरे, सेल्फी सेल्फी स्टिक वगैरे असं काहीच नाही आहे. मोबाईल व्हिडिओ शूट करायला पण खूप प्रॉब्लेम येत होता, अंधार येत होता, कधी खूप डार्कनेस येत होता. त्यामुळं माणसे यांच्या घराच्या पायरीवरती ठेवून सेल्फी कॅमेरा चालू करून व्हिडिओ वगैरे शूट केला आहे. काही व्हिडिओ गायचीने शूट केला, तर काही असे नाही का सगळ्यांनी शूट्स केलेले क्लिप्स आम्ही घेतलेले आहेत. व्हिडिओ परफेक्ट असेल नसेल काय माहीत नाही, पण मज्जा खूप आहे त्याच्यामध्ये. आम्ही खूप पर्सनली एन्जॉय केलेलं आहे सगळ्यांनी, because काहीच प्लॅन नव्हता, प्री प्लॅन काहीच नव्हतं, अचानकच सगळं ठरलं, सगळं रँडमलीच झालेलं आहे.
सगळ्यांनी इथे गरबा वगैरे खेळला. नंतर रात्री खूप मज्जा वगैरे केली आणि नंतर नंतर गरबा वगैरे राहिला बाजूला, दांडियासुद्धा बाजूला राहिल्या. दांड्या आमच्या कुठे पडल्या होत्या ते सुद्धा माहीत नव्हतं आम्हाला. आणि जे गाणं लागेल त्या गाण्यावरती गायची डान्स करत होती आणि सगळेच तेच करत होते. खेळलो असेल ना अर्धा एक तास गरबा, त्यानंतर नुसतीच मस्ती नुसतीच मस्ती चालू होती. नंतर अचानकच त्याच्यामध्ये काकी आल्या. काकी आल्याच्या नंतर तर बापरे विचारायलाच नको. काकी बेसिकली मानसीच्या आजी सासू आहेत त्या. आणि मानसीमुळेच मला हे सगळेजण माणसं भेटलेले आहेत, कारण की माझी पहिली मैत्रीण मी इथं आल्याच्या नंतरनं मानसी होती. गायची आमची येडपणाच करत असती कधी बघावं तेव्हा, पण कॉमेडी टाईप म्हणजे नाही का, सगळ्यांचे जेव्हा मूड सॅड असतात किंवा काय असतं तेव्हा ती एक व्यक्ती असते जी सगळ्यांना एका मिनटामध्ये हसवते आणि मूड सगळ्यांचा चेंज करते, गेम चेंजर म्हणू शकतो. आणि तर काकी आली आहे, काकीला तर एवढी भारी भारी गाणी माहिती आहे त्यांच्या काळातली नाईंटीजची, आणि प्लस म्हणजे गरबा आणि डान दांडिया तर इतका छान करतात. त्याच्यासोबतच हे सगळंजणं झालं आणि आम्ही सगळेजणं वरती, मी परत बे वरती गेले जेवण करायला, कारण की इथं सगळेजण मानसी नव्हती जेवली आणि सिद्धी वगैरे जेवल्या होत्या, आम्ही जेवलो नव्हतो. मानसीने आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे जेवायला वरती गेलो, जेवण केलं आणि मी ह्यांना घेऊन परत खाली आले. खाली आले होतं बघते तर काकीचा आणि गायचीचा डान्स चालू होता. दोघे डान्स करत होते. सगळं नंतर ना रात्री सेटअप बंद झाला, सगळे आपापल्या घरी गेले. तेव्हा मी, ह्यांनी, माझे मिस्टर, मानसी आणि भाभी आम्ही चौघंजणं बसलो होतो गप्पा गोष्टी करत. पावणे एक वाजेपर्यंत बसलो. आकाशने कुत्र्याचं पिल्लू आणलं होतं. आमच्या इथं खूप सारे डॉग्स आहेत, म्हणजे एक डॉग डॉगी आहे, तिने पप्पीज दिल्या त्या. एक सहा दिले होते, एक एक्सपायर झाला होता, एक कोणतरी घेऊन गेला आणि एक पप्पी आकाश घेऊन आला होता. तो ब्लॅकवाला, ब्लॅक कलरचा जो पप्पी आहे ना पूर्ण, तो आकाश घेऊन आला होता ब्राऊन शेडमधला. तर दिवसभर त्याला ठेवलं, त्याला सगळं चारलं भरलं. नंतर ना रात्री तो रडेल, त्याच्या मम्मीपाशी नाही, छोटा पप्पी आहे म्हणून ते आकाशचे पप्पा बोलले आम्हाला की तुम्ही त्याला त्याच्या मम्मीपाशी सोडून द्या. त्यामुळे परत तो पप्पी घेतला आम्ही आणि त्याच्या मम्मीपाशी सोडायला गेलो. तो पप्पी होता ह्यांच्याकडेच होता ना. आकाश खूप जीव लावतो पप्पीजला आणि त्याच्यामुळे आम्हाला पण नाद लागला आहे, तर आम्ही पण सारखंच जातो.
पप्पीला घेतला आम्ही आणि परत त्या पप्पीला त्याच्या मम्मीपाशी यांनी सोडलं आणि आम्ही वरती गेलो. असा गेला आमचा आजचा दिवस.